महाराष्ट्राच्या राजकारणाला शिवराळ भाषेचा वापर हा नवा नाहीये. 2019 पासून Sanjay Raut यांच्या टीकेमध्ये शिवराळपणा जास्तच वाढलाय. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केंवर टीका करताना त्यांनी पुन्हा एकदा टीकेची पातळी सोडली. संजय राऊतांची जीभ घसरली म्हणून नरेश म्हस्केंनी देखील त्याच पातळीवर जाऊन टीका केली.
म्हस्केला सांग, दुतोंड्या गांडुळा.
Sanjay Raut सारखा, मी त्यांना गांजा राऊत म्हणतो, हे भांडी घासे आहेत.
सुसंस्कृत राजकारणाची परंपरा असलेल्या महाराष्ट्रात आता राजकारणी एकमेकांसाठी अशी विशेषणं वापरू लागलेत. महाराष्ट्राच्या राजकारणाला शिवराळ भाषा नवी नाहीये, पण शिवराळ भाषा किंवा विशेषण देण्याची पद्धत बाळासाहेब ठाकरे, प्र. के. अत्रे यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांना शोभत होती. पण आता सगळ्याच नेत्यांच्या भाषेचा स्तर घसरलाय. सर्रास एकमेकांना शिव्या देण्यापर्यंत नेत्यांची मजल गेली. संजय राऊतांच्या तोंडाचा दांडपट्टा तर खुलेआम चालू लागलाय. 2019 पासून त्यांच्या टीकेत शिवराळपणा वाढलाय. शिवसेना खासदार नरेश म्हस्केंवर टीका करताना त्यांनी पुन्हा टीकेची पातळी सोडली.
म्हस्केला सांग, दुतोंड्या गांडुळा. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनेच्या नावाची शिवसेना तोडताना तुम्हाला हे दिसलं नाही का? मान अपमान. हा, इथे येऊन चाटुगिरी करता मोदी आणि शहांची महाराष्ट्र, तेव्हा तुम्हाला शिवरायांचा महाराष्ट्र दिसत नाही का? आमचं बघू ना आम्ही, आमचं बघू की आम्ही. अविमुक्तेश्वरानंद यांचा स्टेट गेटचा दर्जा महाराष्ट्रामध्ये काढून घेतला. इतरत्र आहे पण महाराष्ट्रात काढून घेतला. शंकराचार्यांचा हिंदुत्ववादी जे आहेत ना शिवसेनेवाले डुप्लिकेट, आशीर्वाद महाग पडले बहुतेक शंकराचार्यांना.
नाही, काय नेमकं कारण काय?
कारण तुम्ही समजून घ्या, कारण तुम्ही समजून घ्यावे.
संजय राऊतांची जीभ घसरली म्हणून नरेश म्हस्केंनी सुद्धा त्याच पातळीवर जाऊन टीका केली आहे. संजय राऊतांचा उल्लेख त्यांनी गांजा राऊत असा केलाय. एवढंच नाही तर त्याही पुढे जात त्यांचा उल्लेख भांडी घाशा असा केलाय.
या ठिकाणी Sanjay Raut सारखा, मी त्यांना गांजा राऊत म्हणतो, हे भांडी घासे आहेत. पूर्वी sharad pawar आंची भांडी घासायचे, आता राहुल गांधींच्या घरचे सुद्धा भांडी घासतात. त्यामुळे या भांडी घाशाकडून वेगळं अपेक्षित तुम्ही काय करणार? वेगळं अपेक्षित उत्तर काय देणार? uddhav thackeray यांची अवस्था Sanjay Raut सारख्या भांडी घाशामुळे पिंजरा चित्रपटातील मास्तरांसारखी झालेली आहे. कशी नशिबाने आज थट्टा मांडली, ही वेळ Sanjay Raut सारख्या भांडी घाशाने uddhav thackeray यांच्यावर आणलेली आहे.
टीका करताना Sanjay Raut आणि नरेश म्हस्के यांना आपण खासदार असल्याचा विसर पडल्याचं पाहायला मिळालं. गल्लीतल्या भांडणात सुद्धा एकमेकांना जी विशेषणं वापरली ते पाहता कुठे चाललंय महाराष्ट्राचं राजकारण असा प्रश्न सामान्यांना पडलाय. आता राऊत बोलल्यावर सुषमाताई सुद्धा कशा मागे राहणार? त्यांनी सुद्धा नरेश म्हस्केंची शाब्दिक ओवाळणी केली आहे.
शिंदे गटातल्या कुणा कुणा दुतोंडी महांडूळ गांडूळांनी काही काही बोलायचा आणि बघा बघा शिवरायांचा महाराष्ट्राचा कसा अपमान झाला वगैरे. अरे तुम्ही 40 लोकांनी गद्दारी करून उद्धव साहेबांची खुर्चीच पळवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही ते कुठल्या खुर्चीवर बसले ते बोलावं. तुम्हाला हे शोभतं तरी का?
Sanjay Raut पहिल्यांदा शिवराळ भाषेत बोलले असं नाही. शिवराळ भाषेचं समर्थन करताना ते बाळासाहेबांचा वारसा सांगतात. बाळासाहेबांना जी लोकमान्यता होती ती लोकमान्यता संजय राऊतांना मिळालेली नाहीये. शिवाय त्यांच्या भाषेवर सातत्यानं आक्षेप घेतला जातोय. राऊतांचं पाहून सगळेच शिवराळ भाषा बोलू लागलेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची अवनती करणाऱ्या भाषेला लगाम घातला पाहिजे असा मतप्रवाह आता वाढू लागलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.